बऱ्याच वेळा केस गळतीमुळे केस एकदम पातळ झाडूसारखे होतात, रुक्ष होतात, केसांमध्ये कोरडेपणा येतो, पूर्णपणे निस्तेज केस होऊन जातात. त्याचप्रमाणे वेळेच्या आधीच केस पांढरे व्हायला लागतात, केसामध्ये कोंड्याचं प्रमाण वाढायला लागतं. तर यावर उपयुक्त असं घरच्याच साहित्यातून औषधी वनस्पतींचा वापर करून स्वस्तात मस्त हे असे आयुर्वेदिक तेल आज आपण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी अर्धा किलो खोबरेल तेल घेतलेलं आहे. हे खोबरेल तेल एकदम प्युअर आहे, घाण्यावरचं घेतलेलं आहे मी, म्हणजे जास्त इफेक्टिव्ह असं आपलं तेल तयार होईल. तुम्ही वाटल्यास पॅराशूटचं किंवा कोणत्याही ब्रँडचं इथे खोबरेल तेल वापरू शकता, पण जास्त करून प्युअर असं वापरलं तर ते जास्त इफेक्टिव्ह होतं. तर सगळ्यात आधी थोडंसं मी इथे तुळशीची पानं आहेत ती घातलेली आहेत. त्यानंतर एक चार ते पाच मध्यम आकाराचे आवळे आहेत ते कट करून घातलेले आहेत. एक मोठा बाऊल कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. तीन ते चार चमचे मेथीदाणे मी रात्रभर भिजत ठेवलेली होती, त्याला हलकीशी मोड आलेली आहेत ती घातलेली आहेत. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे जवसच्या बिया, एक दोन ते तीन चमचे हलक्याशा मी ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. त्यानंतर एक मोठा बाऊल कोरफडीचा गर यामध्ये मी घातलेला आहे. दोन मोठ्या कोरफडी त्याचा गर काढून घेतलेला आहे आणि भरपूर जास्वंदीची फुलं जेवढी मिळतील तेवढी तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता आपल्याला एक मध्यम आचेवर एक वीस ते पंचवीस मिनटं हे तेल चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. जसजसं हे मिश्रण शिजत जातं तसतसं जे हे साहित्य आहे याचा कलर चेंज होत जातो आणि हळूहळू या सगळ्या साहित्याचा अर्क तेलामध्ये उतरू लागतो. तर गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे. यामध्ये आपण तुळस घातलेली आहे. तुळशीमुळे केसातील कोंडा कमी होण्यास मदत करते. केसामध्ये खाज होत असेल, डोक्यामध्ये खाज होत असेल तर ती देखील कमी करण्याचं मदत करते. त्याचप्रमाणे आपण यामध्ये कढीपत्ता वापरलेला आहे. कढीपत्त्यामध्ये बीटा कॅरोटीन असतं, विटॅमिन्स, प्रथिने, अँटीऑक्सिडंटने समृद्ध असा हा कढीपत्ता आहे. त्यामुळे आपल्या केसांच्या वाढीसाठी तसेच केस दाटसर होण्यासाठी मदत करतं. जास्वंद देखील केसांच्या वाढीसाठी उपयुक्त आहे. तसेच मेथीदाणे किंवा आवळा असेल तर तो आपल्या केसांमधील कोंडा कमी करण्यास मदत करतं. त्याचप्रमाणे केस पांढरे होत असतील तर त्याचं प्रमाणसुद्धा यामुळे भरपूर प्रमाणामध्ये कमी होतं. कोरफड यामध्ये आपण वापरलेली आहे. कोरफडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये जीवनसत्व, विटॅमिन्स, ॲमिनो ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे केस निरोगी होण्यासाठी मदत करतं. त्याचप्रमाणे केस मऊ आणि चमकदार होण्यासही कोरफडीमुळे मदत होते. यामध्ये आपण जवस देखील वापरलेला आहे. जवसमध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतं, जीवनसत्व, खनिजे वेगवेगळी भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे केस तुटणे असेल, केस गळणे असेल किंवा केसातील कोरडेपणा असेल तर याचं प्रमाण कमी करण्याचं काम करतं. तर ही जी कढई आहे ती मी ॲल्युमिनियमची वापरलेली आहे. यामध्ये तुम्ही लोखंडी कढईचा देखील वापर करू शकता, म्हणजे लोहाचं प्रमाण तेलामध्ये उतरेल.
तर तुम्ही पाहू शकता या सगळ्या साहित्याचा कलर चेंज होत आलेला आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर एक वीस ते पंचवीस मिनटं मला इथे लागलेली आहेत आणि पूर्णपणे याचा कलर चेंज झालेला आहे. हलका हलका काळसर कलर आलेला आहे आणि या स्टेजवर इथे आपलं हे तेल तयार होतं. तर गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल कोमट किंवा थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर हलकंसं कोमट इथे तेल झालेलं आहे आणि गाळणीच्या साहाय्याने हे मी तेल गाळून घेते. वाटल्यास तुम्ही वस्त्रगाळसुद्धा करून घेऊ शकता. तर वस्त्रगाळ म्हणजे एखादं सुती कापड घ्यायचं आहे आणि सुती कापडाच्या साहाय्याने हे तेल चांगलं असं गाळून घ्यायचं आहे. केस गळती असेल, केसातील कोंडा असेल किंवा केस रुक्ष झाले असतील, एकदम पातळ झाडूसारखे झाले असतील तर यावर घरगुती साहित्यातून औषधी वनस्पतींचा वापर करून घरच्या घरी स्वस्तात मस्त पण उपयुक्त असं हे आयुर्वेदिक तेल तुम्ही तयार करू शकता. तर आठवड्यातून दोन वेळा तुम्ही हे तेल लावू शकता. अगदी दोन ते तीन महिन्यामध्येच तुम्हाला याचा रिझल्ट येईल. वाटल्यास तुम्ही आदल्या रात्री हलकासा तेलाचा मसाज करून दुसऱ्या दिवशी हेअर वॉश करू शकता. अशा पद्धतीने देखील तुम्ही या तेलाचा वापर करू शकता. तर तुम्हाला ही आयुर्वेदिक तेलाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.